काहीच नाही गोव्यात. अरे गोव्यात काय जाताय, अरे गोव्यात काय जाताय, जाऊन बघा सिंदखेड राजा शिवरायांच्या मासाहेबांचं जन्मस्थान. अरे गोव्यात काय जाताय, जाऊन बघा सिंदखेड राजा शिवरायांच्या मासाहेबांचं जन्मस्थान. आणि जाऊन बघा वेरूळला स्वराज्य संकल्पक शहाजीराजे यांचं जन्मस्थान. अरे गोव्यात काय जाताय, अरे गोव्यात काय जाताय, बघा शिवनेरी शिवरायांचं जन्मस्थान, बघा शिवनेरी शिवरायांचं जन्मस्थान. आणि स्वराज्याची शपथ घेतली ते रायरेश्वर ठिकाण. अरे गोव्यात काय जाताय, अरे गोव्यात काय जाताय, बघावं स्वराज्याचं तोरण तोरणा किल्ला. अरे गोव्यात काय जाताय, बघावं स्वराज्याचं तोरण तोरणा किल्ला. आणि जाऊन बघा प्रतापगडावर, आणि जाऊन बघा प्रतापगडावर आठवावा शिवप्रताप पवाडा. अरे गोव्यात काय जाताय, अरे गोव्यात काय जाताय, विसरावा कसा पन्हाळगड. अरे गोव्यात काय जाताय, विसरावा कसा पन्हाळगड. वीर शिवा काशिदांचं बलिदान, वीर शिवा काशिदांचं बलिदान आणि राजे शिवाजी संभाजीराजे यांची शेवटची भेट. आणि जरूर बघावं राजगड, आणि जरूर जावं राजगडावर, तिथं सईबाईंची समाधी. शिवराय राहिले जास्ती दिवस तो राजगड. अरे गोव्यात काय जाताय, अरे गोव्यात काय जाताय, नेहमी आठवणीत ठेवावा पुरंदर, नेहमी आठवणीत ठेवावा पुरंदर. राजे संभाजींचं जन्मस्थान. आणि कसं विसरून चालेल सिंहगड, आणि कसं विसरून चालेल सिंहगड. तानाजींचा वीर पराक्रम, शिवराय म्हणाले गड आला पण सिंह गेला. अरे गोव्यात काय जाताय, अरे गोव्यात काय जाताय, कधीच विसरू नये. अरे गोव्यात काय जाताय, कधीच विसरू नये. रायगड म्हणजे दुर्ग दुर्गेश्वर. शिवरायांचा राज्याभिषेक तिथेच झाला आणि शेवटचा श्वासही तिथंच. शिवरायांचा राज्याभिषेक तिथेच झाला आणि शेवटचा श्वासही तिथंच. जवळच पायथा पाचाडला मासाहेबांची समाधी. आणि बघावीच लागे वढू बुद्रुकची वीरगाथा, आणि बघावीच लागे वढू बुद्रुकची वीरगाथा. धाडस ठेवा डोळ्यात, धाडस ठेवा डोळ्यात. शिवाच्या छाव्याची संभाजी राजांची रडवणारी समाधी बघायला. अरे गोव्यात काय जाताय, काहीच नाही गोव्यात, काहीच नाही गोव्यात. जे आहे शिवरायांच्या गड किल्ल्यात, काहीच नाही गोव्यात, जे आहे शिवरायांच्या गड किल्ल्यात.